मॉर्निंग गाईज, कसा आहात तुम्ही? Ritika's lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज मी स्पेशल घर बनवणार आहे. मग बघूया कसं बनवतात घर. Let's go. आज मी बनवणार आहे स्पेशल घर. चला तर मग बघूया माझ्यासोबत कोण कोण आहे. माझे पप्पा आणि मी. आणि मग इथं सगळं सामान काढून ठेवलंय. आणि मग बघूया कसं बनतंय घर.
काय करायचं आहे?
हे घर बनवायचे, हे ह्याच्या काठ्या आणि त्याला हे जोडायचं आणि त्याचा हा कवर.
यार ये तो अच्छा है, रेडीमेड है. ठीक है, चलो let's build a घर. ठीक है, ओके.
हा काढायचे त्याच्यातला. आणि ही पण आहे. ओ किती काट्या आहेत बघा, व्हाईट व्हाईट स्टिक्स. या
अभी उसको मत निकालो, ऊपर रखो उसको.
सर्वांनी. अरे खालीच असू द्या.
अरे भाई, पहले मुझे स्ट्रक्चर तैयार करना पड़ेगा ना.
आणि आता पहिला आम्ही काय जोडणार आहे, काट्या. आणि हे त्याच्यावर जोडायचं म्हणजे ते घर पडू ना.
हे पाईप आहे, पाईप आहे ते.
पाईप बारक्या मोठ्या असे पाईप आहेत, खिडक्यांचे पाईप, हे घरांचे पाईप आहेत ते. पप्पा हळूच सगळ्या काढा पाईप. एक अजून एक आहे पाईप. अरे हे तर दोन आहेत पाईप. हम्म खाली ठेवा. काय खेळतीये हे बघा मित्रांनो, मी काय खेळतीये. पाईप, बोटात पाईप घातली, मोठा हात.
अगं बनवायचं आहे आपल्याला, टाइमपास नाही आहे करायचा. पापांना हेल्प कर ना, कसं बनवायचं आहे.
ठीक आहे. अरे एवढूसच का जागा? अरे पाईप गेली खाली. थांबा पाईप आणते मी. तर तुटलेली आहे पप्पा, तुटलेली आहे.
पाईप तुटलेली आहे, असू दे, काही प्रॉब्लेम नाही. आपण ती स्टिकर लावूया ते.
मोठी जागा असं.
हो ऐसे ये लो,
हे मागे ढकला ना थोडं, मी बसली इथे.
हम्म, ये लो,
कैसे?
इसको ऐसे इंसर्ट करो ना इसमें. ये देखो ऐसे है ना,
हम्म
इसको ऐसे इंसर्ट करना है,
और इसमें भी,
ऐसे इंसर्ट करना है.
ओ मैं भी करती हूँ, दो इधर.
रुको रुको, let me check. कम
हाँ ओ नो. हाँ पप्पा मी जोडलं.
हो गए, हो गया. ये भी लगाओ इसके अंदर.
झालं. ते हे पण लावू ह्याच्यात. थांबा पप्पा, ह्याच्या आत लावू दे तरी मला.
हम्म
ठीक है ना.
हे बघा, आता आमच्या काट्या जोडून झालेत.
आता इसको कैसे करेंगे भाई? ये तो ऐसे ऐसे जाएगा I think.
अरे त्याला स्टिक जोड. हा, हे मोठं आहे ना, मोठं पाहिजे ना त्याला.
छोटं झालं ते. वर पाहिजे अजून.
ओ छोट, अजून थोडं
छोटी पाईप पाहिजे ना एक.
छोटी ही वाली घ्या. आता बघ, डन आहे का? हा, आता डन आहे.
अब हो गया ना.
हा, थांबा, ही लावते मी, ही वाला.
हम्म,
पप्पा, ह्या साईडनं मी लावते, लवकर द्या हे. हम्म
तिथलं नाही ते.
नहीं है, नहीं है. दैट्स
दुसरा दो. हे बघा, आता आमचं फायनली रेडी झालंय लावून पाईप. आणि बघा आता पुढं काय होतंय, लाव कवर लावल्यावर कसं दिसतंय ते बघूया आता. चला पप्पा, कवर लावा ते घेऊन.
go and bring एक कवर.
ही काय इथंच आहे.
आणि हे घर कुणी बनवलं बाळा?
मम्मीनं मम्मीनं थोडी आमची हेल्प केली.
थोडी का सगळं?
सगळं. ये आता मी माझ्या घरात राहणार, मस्तपैकी घरात सजवणार. मी तर माझी खिडकी. हाय.
ये तो भाई क्या है इसके ऊपर?
बार्बी.
बार्बी है.
हा, माझी फेवरेट बार्बी. चला मग आपण बाहेर जाऊया का इथंच थांबूया?
बाहर अभी तो अंदर ही रहे अभी.
आता काय मग गंमत होतीये माझ्यासोबत. <laughs> काय गंमत होतीये पप्पा माझ्यासोबत. फायनली सगळं आमचं घर रेडी झालं आणि आमच्या पप्पांनी घर माझं उचललं. माझं घर मला रेडी द्या, द्या ना माझं घर मला, द्या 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 माझं घर मला पाहिजे.
किती दिवस मागं लागली होती तू मम्मीच्या आणि पप्पांच्या,
आठ दिवस मागे लागले तरी पण बनवून नाही दिलं.
आणि आज मम्माने प्रॉमिस केलं ना तुला.
हा, आणि पप्पांच्या माग मागे लावून बनवून घेतलं.
मम्माला पण प्रॉमिस दे आता,
प्रॉमिस.
होमवर्क तू करणार म्हणून.
हा, करणार प्रॉमिस.
दे. मी जसं तुझं प्रॉमिस पूर्ण केलं का नाही, तसं मी सांगितलेला प्रॉमिस पूर्ण करणार ना?
हा हा, फक्त मला त्या ह्याच्या खाली शतरंज हातरून द्या ना.
आता त्याला आपण बेड तिथं त्या बेडवर ठेवूया, तिथं तुझं हो घर ठेवूया. ओके, बरोबर.
ये, हा, एकदम मजेदार सुंदर.
चला तर बाय.
चला आता सगळ्यांना बाय. किती जागा यार, मोठी सुंदर हाय.
इसके अंदर क्या क्या करेगी अभी तू?
अभी मैं सजावट करूंगी, मुझे थोड़ी सी टेडी चाहिए. मुझे मेरा यूनिकॉर्न टेडी
यूनिकॉर्न टेडी ठीक है, मिलेगा उधर देखो.
हाय, हे बघा, आता फायनली सगळं घर रेडी झालंय. या ह्याच्यात राहायला माझ्यासोबत.
बार्बी प्रिन्सेस घर. आणि तुम्हाला माझं घर कसं वाटलं बार्बीचं? तुम्हाला पण घर आवडलं असेल तर माझ्याकडे नक्की राहायला या. आणि जे पण नवीन असतील ना, माझा व्लॉग बघत असतील, त्यांनी कमेंट सबस्क्राईब करा. बाय.
आता हा टेडी कशाला आत घेऊन गेले? जागा पुरतोय का?
हा.
हा.
हा, पुरते.
हा, चला टेडीला बाहेर घ्या.
ये फायनली घर झालं.
Thank you mummy papa.
Thank you mommy dad.
हा, चला आता टेडीला तिकडे उचलून ठेवा आणि हे करा, घरा घरामध्ये सजावट करायची आहेत आपल्याला.
सजावट कर. हा,
काय काय सजावट करणार आहे तू?
टेडीज नेऊन ठेवायचे पहिल्यांदा तर, त्याच्यानंतर बेडशीट खाली हातरायचे आणि मग आम्ही आणि ह्याला पण ठेवायचे, माझी फेवरेट, हिचं नाव आहे टॉमी.
हा, मग टॉमी आहे ना?
हा,
चला उचला टॉमीला, टॉमीला उचला लवकर, उचला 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 उचला. हा.
चला आपण घराला पण उचलू. हाय हाय म्हणा टेडी बेअर. हाय, माझे टेडी बघा माझ्या मांडीवर बसलाय. या सगळ्यांनी माझ्या घरात राहिला आहे बघा. इथं मेकअपचं सामान, इथं पाणी प्यायचं आणि इथं फळं आणि इथं पोल पाण्याचं म्हणजे असं बेल करायचं टिंग टिंग टिंग. आणि इथं सगळं किचनचं सामान आणि इथं बाळाला खेळायला बॅट बॉल आणि असं घुमवायचं आणि वर घालायचं. काय
बाळ कुठे आहेत तुमची?
हे बघा आमची बाळ. ओ, हिचं नाव आहे चिकू, हिचं नाव आहे पिकू, हिचं नाव आहे, ह्याचं नाव काय आहे,
छान छान. टेडी.
ह्याचं नाव आहे अनिष्का आणि ह्याचं नाव आहे युनिकॉर्न. कसं वाटलं माझं घर तुम्हाला? सगळ्यांनी माझ्या घरात राहायला या की तुम्हाला सगळ्यांना. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू काय काय होतंय. मग चला तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट.